नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आजचा विषय ऐकायला साधा वाटतो, पण हा विषय हजारो महिलांच्या मनात दडलेला एक खोल सखोल प्रश्न आहे. मग आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. सकाळी उठताच तुम्हाला असं वाटतं का, अरे काल झोपूनही आज थकल्यासारखं खूप वाटते, घरचं काम सुरू करताना शरीर साथ देत नाहीये असं वाटतं का? थोडं चाललं तरीही दम लागतो, डोकं जड होतं, मन चिडचिड होतं असं वाटतं का? मग आपण काय म्हणतो, वय वाढले म्हणून असं होत असेल, सगळ्यांना होते, आपण काय वेगळं, थोडं सहन करूया. पण मैत्रिणींनो, पस्तीशी नंतरचा हा थकवा काही प्रत्येक वेळीच नॉर्मल असतो का? तर नाही. हे तुमचं शरीर तुम्हाला इशारा देते हे समजून घ्या. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हळूहळू शांतपणे समजून घेणार आहोत की शरीर नेमकं का थकतं, आतून नेमकं काय कमी पडतं, विटॅमिन्स कमी असतील तर शरीर कसं काय आपल्याला सांगतं आणि कोणते उपाय केल्यावर खरोखरचा फरक पडतो. मग हा व्हिडिओ ऐकताना स्वतःला वेळ द्या, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मैत्रिणींनो, पस्तीशी नंतर महिलांचं शरीर कसं कसं बदलतं? तर पस्तीस वर्षापर्यंत आपलं शरीर खूप काही झेलत असतं, त्या काळातही खूप झेलतं. आपण पस्तीशी नंतर डिलिव्हरी झालेली असते एखाद्याची, कुणाची होणार असते, मग आपले हार्मोन्स हळूहळू बदलायला लागतात, इस्ट्रोजन कमी होऊ लागतं, त्यामुळेच आपलं पचन मंदावतं, पचन कमी होतं, ॲब्सॉर्प्शन कमी होतं, स्ट्रेस जास्त वाढतो, आपल्या शरीराचं मेटॅबॉलिझम करण्याची क्षमता कमी होते. ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही चुकीचा आहार घेत आहात. समस्या अशी आहे की जे खाता ते शरीरापर्यंत व्यवस्थित पोचत नाही. उदाहरणार्थ, ताटात अन्न आहे, तुम्ही भरपूर खाताय, पण ते तुम्हाला पोषण देत नाहीये. म्हणूनच तर मग पस्तीशी नंतर महिलांना जास्त प्रमाणात थकवा येणं, उत्साह कमी होणं, मन सतत उदासवाणं राहणं, चिडचिड होणं, शरीर दुखरं होणं असं वाटायला लागतं. मग आता हा थकवा नेमका ओळखायचा कसा? तर मैत्रिणींनो, लक्ष देणं गरजेचं आहे. मी आता पुढे तुम्हाला अशी लक्षणं सांगणार आहे जे तुम्हाला जाणवत असतील तर असं समजायचं की तुमच्या शरीरामध्ये Vitamin Deficiency झाली आहे असं तुमचं शरीर तुम्हाला सांगतंय. म्हणजे सकाळी म्हणजे झोप पूर्ण होऊनही जर सकाळी तुम्ही उठल्यानंतर तुम्हाला जड वाटते, फ्रेश वाटत नाहीये, ताजं तवानं वाटत नाहीये, थोडंसं काम केल्यानंतर आळस आल्यासारखं होतोय, दम लागतोय, किंवा मग अधूनमधून कधीही अचानक चक्कर येते, डोळ्याखाली काळी वर्तुळं निर्माण झाली आहेत, केस हातात येत आहेत म्हणजे केस गळतायत, कशातही लक्ष न लागत लागणं, कारण नसतानाही अचानक थोड्या थोड्या गोष्टींवरून रडू येणं, चिडचिड होणं, रात्री नीट झोप न लागणं, ही लक्षणं वेगळी वाटतात, पण मूळ कारण एकच असतं, ते म्हणजे आता आपल्या शरीरात व्हिटॅमिन आणि मिनरल्सची कमतरता झालेली आहे. तर मग सर्वात जास्त आढळणारं व्हिटॅमिन डेफिशियन्सी कुठली आहे, कुठल्या व्हिटॅमिनच्या डेफिशियन्सीमुळे आपल्याला सगळ्यात जास्त त्रास होतो? तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे एक एनर्जी व्हिटॅमिन आहे. बी ट्वेल्व जर तुमच्या शरीरात कमी असेल तर तुम्हाला सतत थकवा येतो, तुमची स्मरणशक्ती कमी होते, म्हणजे तुम्ही गोष्टी सतत सतत विसरता, हातपाय सुन्न होतात, चक्कर येते आणि मन सदा कदा निरुत्साही राहतं. शाकाहारी महिलांमध्ये जास्त करून व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असते. मग व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळवायचं कुठून, त्याचे सोर्स काय? तर दूध पीत जा, रोज दूध पीत जा, शक्यतो दूध खात जा, पीत जा, कशाही प्रकारे पण दूध तुमच्या शरीरात गेलं पाहिजे. दही खाल्लं पाहिजे, पोटासाठी दही फार उपयोगी असतं. आणि पनीर खाल्लं पाहिजे, म्हणजेच डेअरी प्रोडक्ट्स थोडे खात जा. पनीर जर तुम्ही खाल्लं तर तुमची मसल स्ट्रेंथ वाढते. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहत आहात हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून मलाही समजेल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे, कुठ कुठून माझ्या मैत्रिणी हा व्हिडिओ बघत आहेत. त्यामुळे कृपया कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय. आता दुसऱ्या व्हिटॅमिनची डेफिशियन्सी म्हणजे आयर्नची डेफिशियन्सी. हा महिलांमध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे. आयर्नमुळे महिलांमध्ये रक्त कमी होतं, चेहरा फिकट पडतो, दम लागतो, चक्कर येते. आणि मग आपलं आयर्न कमी कशामुळे होतं, ह्याची डेफिशियन्सी आपल्याला नेमकी कशामुळे होते? तर आपल्याला दर महिन्याला पिरियड्स येत असतात, आपल्याला स्ट्रेस असतो, त्याचबरोबर आपले डाएट असतं, आपण जेवत नाही व्यवस्थित, त्यामुळे आयर्न आपलं कमी होतं. मग आयर्न ॲब्सॉर्प्शनसाठी आयर्न आणि व्हिटॅमिन सी एकत्र घेतलं तर फायदा होतो. तिसरं व्हिटॅमिन म्हणजे व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी जर कमी असेल तर हाडं दुखतात, थकवा येतो, तुम्हाला डिप्रेशन येतं. त्यामुळे रोज सकाळी किंवा दिवसातून कधीही शक्यतो सकाळीच तुम्ही उन्हामध्ये जात जा, किमान दहा मिनिटं तरी. हे ऊन तुम्हाला औषधासारखं तुमच्या आयुष्यात काम करेल. म्हणजे व्हिटॅमिन डीची तुमची पूर्णपणाची कमतरता हे सकाळचं ऊन भरून काढेल. आता लास्ट शेवटचे व्हिटॅमिन म्हणजे मॅग्नेशियम आणि कॅल्शियम. ह्यामुळे मसल पेन होतं, तुम्हाला झोप येते आणि झोप येत नाही, I am sorry झोप येत नाही आणि पायात गोळे येतात, म्हणजे हातापायाला सतत गोळे आल्यासारखे वाटतात. मग तुमच्या शरीरात जर मॅग्नेशियम आणि कॅल कॅल्शियम कमी झालं असेल तर मग तुम्हाला असा त्रास होऊ शकतो. म्हणजे मसल पेन, हात वगैरे कुठेही दुखणं, झोप न लागणं किंवा मग पायात गोळे, हे तीनही किंवा ह्यापैकी कुठलाही एखादा सिम्पटम तुम्हाला दिसू शकतो. आता पस्तीस प्लस महिलांसाठी एनर्जी मिळावी यासाठी मी काही डेली रुटीन घेऊन आली आहे. ते जर तुम्ही पाळले तर तुम्हाला एनर्जी मिळेल. मग सकाळी कोमट पाणी, लिंबू आणि मध तुम्ही घ्यायचं आहे. हे जर तुम्ही पिलात तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात एनर्जी मिळेल. तुमची बॉडी आतून क्लीन होईल, तुमचं मेटाबॉलिझम वाढण्यासाठी तुम्हाला मदत करेल. आणि दुपारी तुम्ही तुम्ही जो आहार घेतात, मेक शुअर असं म्हणजे खात्री करून घ्या की तुम्ही जे खाताय त्यामध्ये प्रोटीन आणि आयर्न भरपूर आहे जे खाताय ते. संध्याकाळच्या वेळी चहा पिण्यापेक्षा तुम्ही फळं खा. चहाऐवजी जर फळं खाल्ली तर तुम्हाला एनर्जी मिळेल किंवा मग एक दिवस चहा, एक दिवस फळं अशा पद्धतीचा स्वतःसाठी प्लॅन तयार करा. त्याचबरोबर रात्री झोपताना हळद आणि दूध घ्या. हळद दूध जर घेतलं तर, तर तुम्हाला रात्री शांतपणे झोप लागेल आणि मग व्यवस्थित झोप पूर्ण झाली, शरीराची सायकल पूर्ण झाली की दुसऱ्या दिवशी तुम्हाला थकवा आल्यासारखं वाटणार नाही. आणि रात्री झोपताना मोबाईल मात्र किमान अर्धा तास तरी अगोदर बंद करून ठेवा, कारण मोबाईलमुळे आपल्या ब्रेनमधील न्यूरॉन्स हे ॲक्टिवेट होतात आणि त्यामुळेही कदाचित आपल्याला झोप लागत नाही. त्यामुळे झोपण्या अगोदर किमान अर्धा तास मोबाईल बंद पाहिजे. महिलांनी काही चुका ह्या नकळत केलेल्या असतात बघा, आणि त्या चुका आपल्यालाही कळ कळतही नाहीत की आपण हे करतो आणि ह्यामुळे आपल्याला त्रास होतो. तर त्या चुका कुठल्या, तर म्हणजे कधीही उपाशी राहणं, जेवण कमी पडलं तर तेवढाच खाणं आणि स्वतः बंद करणं, मग न करणं, स्वतःसाठीच करायचे म्हणून काय करायचं आणि चला ठीक आहे एवढ्यात भागते म्हणून पुन्हा न खाणं, हे असं करणं, त्याचबरोबर स्वतःसाठी अजिबात वेळ न काढणं, सतत चहा पिणं, त्याचबरोबर झोपेबाबत तडजोड करणं, म्हणजे कमी झोप झाली तरीही चालते, काही हरकत नाही असं म्हणणं, ह्या ज्या चुका आपण करतो त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि मग कालांतराने आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही, पाहिजे तसं कामासाठीही आपल्याला त्याची साथ मिळत नाही, मग आपण सतत आजारी पडतो. तुमचं शरीर कमजोर नाही, तुम्ही दुर्लक्ष केलेलं आहे स्वतःकडे, त्यामुळे तुमचं शरीर आता तुम्हाला साथ देत नाही. मग तुम्हाला जर पाहिजे असेल की शरीराने साथ द्यावी तर मग आजपासून ठरवायचं प्रत्येक स्त्रीनं की मीही महत्त्वाची आहे, मला अगोदर स्वतःकडे लक्ष द्यायला हवं, मग मी कुटुंबाची काळजी घेऊ शकतो.
तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ ऐकून जर तुम्हाला स्वतःची आठवण झाली असेल, स्वतःबद्दल थोडी जरी जाणीव निर्माण झाली असेल तर प्लीज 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 स्वतःसाठी जगा. अगोदर स्वतःचा विचार करा, स्वतःच्या तब्येतीचा विचार करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Pratu's life and living या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, न विसरता करा. कारण या चॅनलमध्ये मी फक्त माहिती देत नाही तर समज, आधार आणि आत्मविश्वास या तीनही गोष्टी तुमच्यासाठी कायमस्वरूपी घेऊन येत असते. त्याचबरोबर महिलांनी स्वतःसाठी काय करावं, काय करू नये, चाळीशी प्लसच्या महिलांसाठी skin care, D I Y tips ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते. त्याचबरोबर नवनवीन पुढे जे सण येणार आहेत, सणवार आहेत, जे काही नवीन आप येणार आहे त्याची अपडेट मी अगोदरच माझ्या चॅनलवर सगळ्यांना देऊन ठेवत असते. त्यामुळे ही माहिती जर तुम्हाला सगळ्यात आधी हवी असेल तर चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.